जयोस्तुते जयोस्तुते श्री महानमंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे. नमस्कार, मी Shreyas Shastri, इयत्ता 9वी, अहमदनगरमधून मी पण सावरकर याविषयी माझे मत मांडणार आहे. खरे तर सावरकर मांडायचे ते ही 7च मिनिटात म्हणजे कठीणच काम, पण काळ्या पाण्याच्या शिक्षेपेक्षा कठीण नाही. म्हणूनच चरख्यावर बोलण्यात एकही मिनिट वाया घालवणार नाही. आपल्या देशाला 100 वर्षाच्या पारतंत्र्यातून बाहेर काढण्यासाठी अनेकांनी आपले बलिदान दिले आणि यातच एका व्यक्तीचे नाव तेजाने झळकते, ती म्हणजे विनायक दामोदर सावरकर. मस्तकी सरस्वतीचा वरदहस्त, विलक्षण देणगी, असामान्य साहस आणि पुरोगामी वृत्ती घेऊन परंपरेची पाठराखण कशी करावी हे सावरकरांकडूनच शिकावे. या विशाल व्यक्तिमत्वाचे पैलू तरी किती सांगावे. एक संवेदनशील कवी, धाडसाचे मूर्त स्वरूप, एक कायदे पंडित, बॅरिस्टर, विज्ञानाची कास धरून चालणारे, समाजाचे प्रबोधन करणारे थोर समाज सुधारक सावरकर. पण या शापित देशभक्ताच्या आयुष्यात सगळेच रस्ते काटेरी. देशासाठी आपल्या प्राणाची, कुटुंबाची, तारुण्याची, घरादाराची सगळ्याचीच आहुती दिली. आपल्याला सावरकर माहिती असतात ते म्हणजे इंग्लंडमध्ये क्रांतिकारकांना एकत्र करणारे, पिस्तूल व बॉम्ब बनवणारे, मदनलाल ढिंगरा यांच्या हस्ते पिस्तूल सोपवणारे आणि तात्याराव माहीत असतात ते म्हणजे जॅक्सनच्या हत्येचा कट रचणारे आणि फ्रान्सच्या खोल समुद्रात बोटीतून उडी घेणारे. 1857चे बंड हे बंड नसून एक स्वातंत्र्य युद्ध आहे असे सांगणारे पहिले भारतीय, इंग्रज व सामान्य जनतेला पटवून देणारे खरे स्वातंत्र्यवीर आणि हिंदू धर्माचा प्रचार करणारे थोर हिंदू हृदय सम्राट. सावरकरांच्या मते हिंदू धर्म हा एक धर्म नाही तर एक जीवनशैली आहे आणि हीच जीवनशैली मला आवडते, म्हणून मी स्वतःला हिंदू मानतो किंवा हिंदू समजतो. हिंदू धर्म हा एक संरक्षक धर्म आहे. म्हणूनच सावरकर म्हणतात, जेव्हा त्या ब्रिटिशांच्या हक्कासाठी त्यांना लढायची वेळ येईल तेव्हा हाच सावरकर त्यांच्या बाजूने उभा राहील आणि त्यांच्या बाजूने लढेल, तेव्हा हे हिंदुत्व खरा आदर्शवादी ठरेल. संपूर्ण मनुष्य जातीला सामावून घेण्याची ताकद असणारा धर्म म्हणजे हिंदू धर्म. आणि अशा या धर्माची महती साऱ्या जगाला ठणकावून सांगणारे विनायक दामोदर सावरकर. सावरकर जातीबद्दल म्हणतात, ब्राह्मण वा चांग जरी तो झाला, कोणतेही रूप वा रंग जरी तो ल्याला, तो महार अथवा मांग जरी तो सकलाला, ही एकची आई हिंदू जाती, तिला आम्ही बंधू, तिला आम्ही बंधू. खरे तर सावरकरांना जातीभेद मान्यच नव्हता.
त्यांच्या मते जातीभेद हा एक मनाचा रोग आहे आणि तो मनानेच मानला नाही तर पटकन दूर होतो. पण असे म्हणणाऱ्या सावरकरांना आजचे काही लोक एका विशिष्ट जातीचे अथवा धर्माचे म्हणून हिणवतात, बदनाम करतात, हेच आपले दुर्दैव. परंतु सावरकर अंदमानात बंद असताना त्यांनी कैद्यांच्या अत्याचाराला वाचा फोडली, रानटी कैद्यांना शिकवून साक्षर केली आणि लायब्ररी सुरू केली. यातूनच अंदमानात बंद असताना सुद्धा त्यांच्यातील एक समाजसेवक जागा होता हे मात्र नक्कीच. अजून एका गोष्टीचा उल्लेख मला येथे करावा असं वाटतो, ती म्हणजे सावरकरांनी शिक्षण संस्थेबाबत केली गेलेली सूचना. सावरकरांनी नेहरूंना सांगितले होते की ही ब्रिटिशांनी रुजू केलेली शिक्षण संस्था बदला, आणि हीच बदलली गेली नाही. म्हणूनच आज शाळेत आम्ही काय शिकतो तर फ्रान्सची राज्यक्रांती, जर्मनी व फ्रान्सचे युद्ध. शिकवायचे असेल तर शिवाजी महाराजांचा, झाशीच्या राणीचा इतिहास शिकवा, टिळक, आगरकर, सावरकरांचा इतिहास शिकवा. अहो, हा इतिहास वाचताना आपण नक्की भारतातच राहतो ना की युरोपात, हा प्रश्न मला पडतो. पण कसं आहे, आजच्या या तरुण पिढीला हा इतिहास शिकवूनही काहीच फायदा नाही, कारण या इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोनच दिवसेंदिवस बदलत चाललेला आहे. आज सावरकरांचा अफाट इतिहास आता पुस्तकात फक्त 4 ते 5 पानांपुरताच मर्यादित राहिलाय आणि याच्याकडे आता फक्त टिपा लिहा आणि सविस्तर उत्तरे लिहा असे प्रश्न प्रकार म्हणून पाहिलं जातं, हे सुद्धा आपलेच दुर्दैव. त्या संजय दत्तच्या तुरुंगातील दिवस ज्या तरुण पिढीला आठवतात, त्याच तरुण पिढीला या सावरकराच्या जन्मठेपेचा विसर पडलाय हे मात्र नक्कीच. परंतु सावरकर विज्ञानाचा पुरस्कार करताना कर्मकांडांवर ताशेरे ओढतात. याचीच प्रचिती त्यांच्या मृत्यूपत्रातून येते. त्यात ते लिहितात, माझ्या मृत्यूनंतर मला विद्युत चितेवर जाळावे, हवं तर वेदमंत्र म्हणावे, भाषणे करावी, पण कोणीच आपापली कामधंदे बंद ठेवू नये. काक, विटाळ स्पर्श, पिंडदान ह्यासारख्या कालबाह्य विधी करू नये. यातूनच त्यांचा आधुनिक दृष्टिकोन आपल्या समोर येतो. त्यांच्या याच आत्मसमर्पणास वैज्ञानिक समाधी असेही म्हणतात. जो मृत्यू जन्मभर त्यांच्या मागे लागला होता त्याच मृत्यूवर त्यांनी विजय मिळवला आणि 26 फेब्रुवारी 1966 रोजी स्वतःला मृत्यूच्या स्वाधीन केले. सावरकरांच्या वेळी ना व्यक्ती स्वातंत्र्य होते ना संविधानिक स्वातंत्र्य किंवा कोणत्याच प्रकारचे स्वातंत्र्य उपलब्ध नव्हते. तरी सुद्धा त्यांनी आपल्या देशासाठी एवढी मोठी क्रांती घडवून आणली. तर आज आपल्याकडे कोणत्या प्रकारचे स्वातंत्र्य उपलब्ध नाहीये. आपल्याकडे प्रत्येक प्रकारचं स्वातंत्र्य उपलब्ध असताना सुद्धा आजही आपल्या देशाला काही समस्यांनी वेढलंय.
आणि त्यातूनच आपल्याला बाहेर निघायचे असेल तर प्रत्येकाच्या मनात एक सावरकर नावाची ज्योत प्रज्वलित करणे गरजेचे आहे. आणि जेव्हा आपण सगळे आपल्या मनात ही सावरकर नावाची ज्योत प्रज्वलित करू तेव्हाच सगळे आपण म्हणू शकू, मी पण सावरकर, मी पण सावरकर. धन्यवाद. जय हिंदू राष्ट्र.